आता वारं बिरं काय म्हणता येणार नाही, पण जो नेता काम करतो त्याचीच हवा असते आणि काम करणारा नेता म्हणजे ravindradhangekar.
Hemant Rasane यांचं किती आव्हान असेल त्यांना?
नाही, आव्हानचं काय हे नाही, पण हा माणूस म्हणजे कसं एकदम जमिनीवर चालणारा माणूस आहे. पण जनता जे काय करणार ते धंगेकरांना सपोर्ट करणार.
आणि मागील निवडणुकीत विजय झाले धंगेकर, त्यानंतर काय विकास कामे झाले त्यांच्या माध्यमातून?
त्यांनी खूप गल्लीबोळापासून कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे त्या समोरचा कोणी जरी असला तरी त्यांना काय फरक पडणार नाही.
मनसेचे पण उमेदवार आहे तर त्याचा काही किती फटका बसू शकतो त्यांना काय?
नाही, बाकीचं एवढं काय हे नाही, पण धंगेकरांचं हे होणार.
नमस्कार काका, काय म्हणतात, वारं कुठं वाहतंय विधानसभेचं कसबा पेठेमध्ये, धंगेकर की
धंगेकर?
धंगेकरांचं काम कसं राहिलंय?
एक नंबर.
बाकी काही येथील समस्या ज्या आहेत त्या हे झाल्यात का, सॉल्व्ह झाल्यात का?
सगळ्याच सॉल्व. त्यांनी आतापर्यंत कधी कुणाला हेच केलं नाही. कुणी जाऊन दे, म्हणजे आमच्या वार्डातला नाही, दुसऱ्या वार्डातून वार्डातले सुद्धा लोक येतात.
म्हणजे कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस 100%.
त्यांना जर कोणी जर एका ठिकाणी जर फोन केला, त्यांनी जर काय अडचण सांगितली तर ते एका ठिकाणी जर गेले ना तर ते 10 कामं करतात, आजूबाजूला विचारतात.
कुठेही जाऊन दे,
पण बाकीच्या नेत्याकरता बाकीच्या नेत्यांना जर सांगितलं,
गरीबाच्या माहितीला येतो तो, गरीबाच्या माहितीला येतो, गरीबाच्या माहितीला,
गरीबाच्या माहितीला सुद्धा, गरीबाचा माहितीचा सुद्धा सगळा खर्च करतोय तो.
गरीबाच्या माहितीला सुद्धा का खर्च करतोय, कोणी येत नाही इथे. कुठला नगरसेवक नाही, कुठला आमदार येत नाही, खासदार येत नाही इथं, तो येतो माणूस तो.
म्हणजे माणूस जीवाभावाचा आहे.
हा,
जीवा भावाचा म्हणजे प्रश्न नाही. तुम्ही कुठल्याही लहान पोराला विचारलं तरी तो म्हणणार धंगेकर.
पण यंदा इथं खूप खिचडी झालेली पाहिजे की 3 का 4 उमेदवार निघणार ते, तर मत विभागणीचा फटका बसू शकता का?
त्याला काय फरक पडत नाही.
खिचडी खिचडी होऊ काही होऊ, उलट त्याचा फायदा आहे, त्याचा फायदा आहे.
नाही नाही, तरी धंगेकर
कारण त्याचं मत फुटणार नाही.
धंगेकर आता फिक्स आहे.
बाकीचं मत फुटल पण त्याचं मत फुटणार नाही.
म्हणजे ती जी खिचडी आहे ती दुसऱ्या नंबरसाठी.
हा, दुसऱ्या नंबरचा.
माझं एक उदाहरण सांगतो मी धंगेकर भाऊंबद्दल.
ब्लॅकमेल करतात.
ते एका लग्नात आले होते, एक सामान्य माणसाच्या लग्नात आले होते आणि धंगेकर भाऊ ते सकाळपासून त्या लग्नाला होते. आता तिथं नेते धंगेकर तिथं त्या लग्नाला आले म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आले, ओळखीचे भरपूर लोक आले. जे काही जेवणाचं नियोजन होतं त्या माणसाचं 700-800 लोकांचं, कार्यकर्ते वाढल्यामुळं हे समजा काय असेल ते, पण ते जेवणाचं थोडं कमी पडलं. तर रवी भाऊंनी त्या वरबापाला कळून सुद्धा दिलं नाही मुलीच्या वडिलांना की आपलं जेवण कमी पडलंय. त्यांनी लगेच तिकडची व्यवस्था त्यांना न कळता करून टाकली. म्हणजे एवढं म्हणजे गरीबाला जाण ठेवणारा माणूस आहे तो.
ravindradhangekar थोडक्यात कामाचा माणूस आहे.
100 कामाचा माणूस आहे, 100% येणार.
जनतेने त्यांच्या पाठीशी राहिलंच पाहिजे.
जनताच त्यांच्याबद्दल.
तुम्हाला सांगतो, आमचं तर काही संबंध पण नव्हता. देवळाच्या फरशी फक्त तो पाया पडायला येतो. त्यांनी बघितलं फरशी पाडलेली, फुटलेली. त्यांनी येऊन त्याचा माणूस बोलावला, मला म्हणला इथे काम करणार. म्हणलं करून टाका भाऊ, तुम्हाला कोण नाही म्हणलं. काम करून मोकळा झाला.
म्हणजे लोकांनी त्यांच्याकडे कामाकडे जायचीही गरज नाही, ते स्वतःच कामं करतात.
स्वतःच काम करतो तो, स्वतःच काम करतो कधी पण. म्हणजे तुम्हाला सांगतो, कोणाला विचार, अख्खा कसबा पेठेत ना, तुम्हाला सांगतो सूर्य हॉस्पिटल पासून तर त्याच्या घरापर्यंत तुम्ही कोणाला विचारा. मग आम्ही आतापर्यंत भाजपपर्यंत होतो बापट साहेबांबरोबर, पण आता आम्ही सगळे धंगेकर आणि आम्हाला ते हे मशिदीचं पण काम त्यानेच करून दिलं ना ते संपूर्ण, त्याच्यामुळे माणूस सगळे हे करे.
हे सर्व समावेशक चेहरा आहे धंगेकरचा.
हो, धंगेकर.
चालते, धन्यवाद.